नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे हिरापूरमध्ये. मित्रांनो, आजचा हिरापूरचा बैल बाजार पाहणार आहेत आपण. दिनांक किती?
दिनांक आज 13 आहे का किती? 13, 13, 13, 13 फेब्रुवारी.
मित्रांनो, 13/2/2024 आजचा व्हिडिओ पाहताय मित्रांनो, लाईव्ह व्हिडिओ चालू आहे. आणि मित्रांनो, ही बैलजोड खरेदी करायची असेल तर नक्कीच मालकाला कॉन्टॅक्ट करा, संपूर्ण तुम्हाला माहिती वगैरे दिली जाईल. मित्रांनो, हे 4 दात 6 दातमध्ये जोड आहे. त्यांची काय किंमत सांगितली?
यांची 1.45.
1,45,000 रुपये मित्रांनो किंमत सांगायला आहे. व्यवहारामध्ये बसल्यावर किंमत कमी जास्त होईल, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. हे कसे आहेत दातावर?
4-6.
ते बी 4 दात 6 दातमध्ये आहेत.
हो.
म्हैसूर.
हो, म्हैसूर.
त्यांची काय सांगितली?
1.35.
1,35,000. तर पाहता मित्रांनो, 1,35,000 रुपये किंमत आहे सांगायला. व्यवहारामध्ये किंमत बसल्यावर नक्कीच कमी जास्त होईल. मालकाला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. Contact number?
878882.
ठीक. व्यापारी काय किंमत सांगितली यांची?
यांची 55,000.
यांची 55,000.
हां, कमी जास्त होईल ना.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल का? कमी जास्त होईल. आजचं गिराईक काय म्हणतंय काय नाही?
हां, एकदम गिरायकच नाही आज, गिरायक कमी आहे.
गिराईक कमी आहे आज. मग बाजारात गिराईकच नाही म्हणा ना आज.
गिरायकच नाही बाजारात आज.
आजचा बाजार खरेदीसारखा आहे, म्हणजे
एकदम खरेदी सारखा, एकदम स्वस्त बाजार आहे आज.
स्वस्त बाजार आहे आजचा.
एकदम स्वस्त, मुद्दल बद्दल करून इकून मोकळं व्हायचं काम आहे आज.
मुद्दल पाद्दल करून विकून मोकळं व्हायचं काम आहे आज.
हा, मुद्दल झालं तर भरपूर माल आला शेतकऱ्याचा.
शेतकऱ्याचा माल लय मोठा आलाय बाजारामध्ये विक्रीला. तर पाहताय मित्रांनो,
चांगलं सांगा लवकर.
मुद्दल पाद्दल करून विकून जायचं म्हणतात व्यापारी. आणि खरेदी करायची असली तर नक्कीच व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करा, कॉन्टॅक्ट नंबर देणारच आहे. या 2 नंबर जोडीचे काय सांगितले?
त्यांची 70. ते आमचं नाही, ते हसल्यावर असं. 70.
70,000 यांची. दातावर?
हा, 6 आहेत.
दाताला कसे आहेत? 6-6 आहेत. कामा फिमाला ओके आहेत ना?
ओके, सगळे ओके.
ठीक. ह्या जोडीचे काय सांगितले?
हे दोन दोन दात आहेत.
2-2 दात. ह्यांची किती सांगितली?
यांचे 41,000.
41. द्यायला घ्यायला होईन कमी जास्त.
आणखी कमी जास्त करू. हो.
ह्या जोडी कशी आहे दातावर काय सांगितली यांची?
हे दाताला दोन दोन दात आहेत.
2-2 दात आहेत.
हा,
काय किंमत सांगितली यांची?
यांचे सांगायला 39,000.
39,000.
हां,
तर पाहता मित्रांनो, बरेच जण शेतकरी आपले म्हणत होते, सर कमी दराचे जरा बैल दाखवा. तर मित्रांनो, बैल पातळ असले की किंमत ही नक्कीच कमी असते. बैल घट अंगाचे असले की किंमत ही डबलच वाढते. तर पाहताय आता ही जोड देखील तुम्ही व्यापाऱ्याकडून खरेदी करू शकता. चांगले आहेत एकदम, थोडेसे पातळ आहेत. पुढचे आपले आहेत का लोकांचे आहेत?
दुसऱ्याचे.
ठीक आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा
लहू गोरखनाथ कवचट.
मोठ्याने.
लहू गोरखनाथ कवचट.
हां.
8888332480.
तर मित्रांनो पाहता, इतक्या बैलापैकी जर कोणताही खरेदी करायची असेल मालकाला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. मित्रांनो, सध्या बाजारामध्ये जे आहे <clears throat> गिरायकाचं प्रमाण खूप कमी आहे मित्रांनो. <clears throat> सध्या हिरापूर बाजारामध्ये गिराईक नाही, सध्या माल खरेदीसारखा बाजार आहे. परंतु मित्रांनो, माझं एक तुम्हाला स्पष्टपणे सांगणं आहे, तुमच्या जवळचा जे कोणीही व्यापारी असन त्याच्याकडूनच तुम्ही 1000-2000 महाग करा, महाग का होईना पण खरेदी करा. या बाजारामध्ये आल्यानंतर मित्रांनो इथं एक तर पैसे तुम्हाला रोख द्यावा लागतील किंवा जरी ओळखीने भेटलं तरी म्हणजे ते भाडं आणणं नेणं इतकं काही सोप्या गोष्टी नाहीत मित्रांनो. ह्या शक्यतो होईन तेवढं आपल्या जे संबंधातला व्यापारी त्याच्याकडून खरेदी केलं तो माल बदलून देतो, बदलून वगैरे माल तुम्हाला देतो किंवा 10-5 रुपये कमी जास्त करतो. होईन तेवढं आपापल्या जवळच्याच बाजारामध्ये खरेदी करा मित्रांनो. माझं स्पष्टपणे म्हणणं आहे तुम्हाला. आता मी व्हिडिओ टाकतोय, माझी आवड आहे म्हणून मी व्हिडिओ टाकतोय, तुम्हाला खरेदीच करा या असं काहीच माझं म्हणणं नाही आहे याच्यामध्ये. यायचं असून तुम्ही येऊन खरेदी करू शकता. शेतकऱ्यात सध्या भरपूर माल आलेला आहे बाजारामध्ये मित्रांनो. फक्त तुम्हाला स्पष्टपणे सांगणं आहे की नमस्कार नमस्कार, तुम्हाला सांगणं आहे की मित्रांनो इथं जर खरेदी करायची असेल तर ओळखीचा माणूसच पाहिजे चांगला. पाहताय मित्रांनो, इतका बाजार पॅक भरलेला आहे, काही नाही गिऱ्हाईक नाही, काही नाही, काही नाही, लय शांत आहे मित्रांनो वातावरण. आणि अजून काही दिवसांनीच मित्रांनो बघा हे शेतकऱ्याचे बैल आहेत. आणखीन काही दिवसांनी दादा कारखान्याचा पट्टा पडल्यावर तर मित्रांनो विचारूच नका, भरपूर बैल विक्रीसाठी येते पट्टा पडल्यानंतर. अशा पद्धतीमध्ये पाहता मित्रांनो, चांगल्या चांगल्या व्यापाऱ्यात सध्या दावणी नाहीत बरं का मित्रांनो. आता बाजारामध्ये सगळे शेतकऱ्याचे बैल आहेत. हा बघा, हे सगळे हाताने धरलेले बैल आहेत. पाहताय गोरे, पाहताय मित्रांनो शेतकऱ्याचे बैल. हो का, पूर्ण दावण्या दावण्या असतात सगळ्याच खोट्या ठोकून बैल आहेत मित्रांनो बाजारामध्ये. तुरळक कुठेतरी तुम्हाला थोडेफार दावणीवर दिसतात आता हे बैल, नाही तर काही नाही, सगळ्या दावण्या ठोकूनच आहेत, खोट्या ठोकून. पाहता मित्रांनो हिरापूर बाजारामधली विक्री कितीला घेतली? खरं सांगा हा, शेतकरी फसवू नका. किमती जास्त सांगून शेतकऱ्याला फसिता ना तुम्ही पुन्हा. 1.5ला घेतले. दातावर दाताला जुळलेत काहीच बाकी काही कोण्या काय माहीत का? 6-6 दात, कामा फिमाला सगळ्या गॅरंटीत. पाहताय मित्रांनो अशी बैलजोड घेतलेली आज शेतकऱ्याने आणि चांगल्या मालाला किंमतला द्यावाच लागते मित्रांनो. हो कितीला घेतलं हे पिल्लू? पिल्लू घ्या पाहिजे 4-5 हजाराला.
मग आम्ही फसलो का बाबा?
कितीला घेतलं?
चाल घेतलो.
10ला घेतलं.
हा.
पिल्लू चांगलं आहे पण खराब लय आहे ना.
खराब असं खराब म्हणूनच म्हणजे भेटलंय. आता तिथं आम्ही 30-30 हजार गोरं मागून द्याय ना.
नाही मग चांगले असते ना अंगावर घट.
नाही, एवढं एवढं आहे अंगात तयारी.
हा अच्छा अच्छा.
आणि हे बसत नव्हतं ना तेवढ्या, ते नाहीच म्हणला ना, 10लाच घेतलं मग हौशीना.
शेतकऱ्याकडून घेतलं का व्यापाऱ्याकडून?
आपल्या हौशीने घेतलं ते आपल्या पाळासाठी.
नाही नाही, वासरू चांगलं आहे, तोंडाला ह्याला अंगाला चांगलं आहे, पण
पुऱ्यात चांगलं आहे
ते खाण्याहून गेले ते.
खराबच लय आहे ना, त्याच्यामुळं ते 5-7 हजाराच किंमत आहे त्याची. खरं नियमाने 5 हजाराचंच आहे ते.
मग आम्ही तिथनंच मागत होतो.
नियमाने आम्ही
आम्ही रोजचे व्यापारीच आहेत, आम्हाला चांगल्या किमती माहिती. नियमाने ते 5 हजाराचंच आहे, पण आता कसं आहे हौसाला मोल नसतं.
असल बोलणं मन बसलं.
पटल्यावर माणूस 25,000ला घेऊ शकतो वस्तू, अशातली गोष्ट आहे ती.
हा हौशीने घेतलं ते आम्ही.
हा हा, नाही चांगलं वासरू चांगलं.
आई खायला आहे त्याला.
घरी आहे का तुमच्याकडे दुसरं असं
नाही नाही नाही, मुद्दाम एवढंच घेतलं.
हेच घेतलं मुद्दाम, एवढंच घेतलं खाण्यासाठी, पाळाला आपलं चला महिने 2 महिन्यात चांगलं होईल.
खाण्यासाठीच एकच घेतलं? बरं बरं बरं. कोणत्या गावचे आहेत?
शिरगावचे.
बरं बरं. नाही चांगलं, त्याला काय हो, खुराक त्याला थोडा थोडा मानला की ते महिन्याभरात ओळखू येणार नाही. <clears throat> पाहता मित्रांनो शेतकऱ्याचा, बघा शेतकऱ्याचा माल, हे बघा शेतकऱ्याचा आहे का, सगळे शेतकऱ्याचे बैल आहेत मित्रांनो. सध्या <clears throat> बाजारामध्ये भरपूर प्रमाणात शेतकऱ्याचा माल विक्रीला आलेला आहे.
52 49.
हे पण शेतकऱ्याचेच बैल आहेत मित्रांनो, पण दावणीवर बांधले. तर काय किंमत हो यांची? यांची किंमत काय?
90.
90 दाताला?
शेजारला नाही आले अजून.
90 किंमत लय होईल की हो, सध्या बाजार भाव नाही तेवढे 90 सारखे. आगुटीचा भावच सांगितला हो तुम्ही तर. <clears throat> पाहता मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये बैल सध्या बाजारामध्ये आलेले आहेत. किती या जोडीचे?
जोडीचे 75.
75. इकडच्या जोडीचे?
80.
ते गावरांचे
50.
50,000 रुपयाला. ते
60,000 होते दोन.
60,000, दोन दोन दात. ठीक. काय म्हणते बाजार, काय म्हणतोय?
बरं आहे बाबा.
बरा आहे का? आहे का काय खरेदी विक्री आहे?
झाले सगळे एक एक फक्त तेवढे दोन राहिले.
तेवढे दोन राहिले का?
तेवढे राहिले.
बरं बरं बरं. मग डिमच आहे समजा बाजार थोडक्यात. पाहता मित्रांनो, यांची 60,000 रुपये सांगतात. ज्याला कोणालाही खरेदी करायची असतील ते बाजारात येऊन मित्रांनो खरेदी करा, कारण नंबर टाकून ते तोपर्यंत माल विकलेला असतो, काही वेळेस उपयोग होत नाही त्याचा काही, आणि शेतकरी नंबर बी सांगत नाहीत.